नमस्कार मंडळी, मागच्या महिन्यात मी मैद्याची शंकरपाळी करण्याची अतिशय नवीन आणि सोपी पद्धत दाखवली. शंकरपाळी अतिशय अप्रतिम त्या पद्धतीने तयार होतात. पण सगळ्यांचा हाच प्रश्न होता की मैद्याऐवजी आम्ही गव्हाचं पीठ वापरू शकतो का, गव्हाचं पीठ घालू शकतो का? तर तो प्रश्न तुमचा आज मी सोडवलेला आहे. अगदी त्यापेक्षाही भारी चवीची गव्हाच्या पिठाची शंकरपाळी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर ही शंकरपाळी केल्यानंतर घरामध्ये सगळ्यांना खायला दिली तेव्हा सगळे म्हणाले की पहिल्या शंकरपाळीपेक्षा ही शंकरपाळी आणखीनच अप्रतिम झालेली आहे, म्हणजे त्यापेक्षा भारी झालेली आहे. जर तुम्हाला ही Diwali मध्ये गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करायची असतील तर ही सिक्रेट रेसिपी नक्की फॉलो करा. थोडी वेगळी पद्धत वापरलेली आहे, पीठ मळण्याची देखील खास पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे शंकरपाळी अगदी शेवटपर्यंत खुसखुशीत राहतात आणि अप्रतिम होतात. कशी करायची रेसिपी चला तर बघूया. तर इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये पाऊण वाटी दूध आणि पाणी मिक्स करून घातलेलं आहे. दूध पाणी अर्ध अर्ध करायचं आहे आणि पाऊण वाटी घ्यायचं आहे. त्यामध्ये पातळ तूप घ्यायचं आहे अर्धी वाटी. बघू शकता तूप अगदी पातळ करून मोजून घ्यायचंय, म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट येतं. याला उकळी आली की यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे किंवा तुम्ही पाऊण वाटी पिठी साखर देखील घालू शकता, जेणेकरून मग ती दुधामध्ये लवकर मिक्स होते. तर आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे. एक उकळी आली लगेच मी गॅस बंद केलाय 2 मिनिटातच आणि व्यवस्थित हे हलवून घेतलं की साखर पूर्णपणे लगेचच विरघळल्या जाते. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो आहे बारीक रवा. तर बारीक रव्यामुळेच आपल्या गव्हाच्या पिठाची शंकरपाळी छान खुसखुशीत होणार आहेत आणि त्याचा रंग देखील छान येणार आहे. एक वाटी बारीक रवा घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस आधी बंद केलेला आहे, केव्हाचाच बंद केलेला आहे. साखर विरघळली की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये बारीक रवा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता रवा घातल्यानंतर अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. आता 10-15 मिनिटं झालेत साधारण. हे जे मिश्रण आहे बघू शकता अशा पद्धतीचं घट्टसर झालंय, अगदी तुपाप्रमाणे झालेलं आहे आणि कोमट आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचंय. तर अशा पद्धतीने गरम दुधामध्ये तुपामध्ये आपण जेव्हा रवा घालतो ना तर तो छान फुलून येतो, अगदी नरम होतो आणि त्यामुळे शंकरपाळी छान खुसखुशीत तयार होतात. आता त्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. एकदम हलक्या हाताने भरून घ्यायचंय, दाबून वगैरे नाही. आणि चिमूटभर मीठ घालायचंय. वेलची पूड देखील तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, अगदी अर्धा टीस्पून. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर पातेल्यामध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं रव्याचं त्यामध्येच आपण गव्हाचं पीठ घालून घेतलंय, जेणेकरून अजिबात आपलं मिश्रण वाया गेलं नाही पाहिजे. आणि यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पातेल्याला लागलेलं सगळं मिश्रण व्यवस्थित पिठाला लागल्या जाईल.
तर व्यवस्थित असे हे पीठ मळून घेतल्याने काय होईल, सगळं पातेलं स्वच्छ होईल, अजिबात आपलं मिश्रण वायाला जाणार नाही. तर बघू शकता अजिबात पातेल्याला थोडं देखील मिश्रण शिल्लक नाहीये आणि अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलं. आता शंकरपाळीचं पीठ जे असतं ना ते घट्ट असतं आणि ते मळायला खूप त्रासही होतो. त्यामुळे आपण अगदी आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून आपलं काम अगदी सोपं करणार आहोत. तर इथे आपण मिक्सरचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला लावून, जेणेकरून जे मिश्रण आहे तूप रिलीज करतं आणि मस्त असं सॉफ्ट मिश्रण तयार होतं अगदी 2 मिनिटांमध्ये. तर हे शंकरपाळीचं पीठ कुटत बसण्याची किंवा बत्त्याने त्याला मारत बसण्याची अजिबात गरज नाही आहे. तर ही एक एक्स्ट्रा स्टेप करून तुम्ही अगदी मौसूत असं तुमचं शंकरपाळीचं पीठ तयार करू शकता. तर अशा पद्धतीचं घट्टसर पण मऊ असलेलं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. असं होत नसेल तर तुम्ही अगदी मिक्सरला फिरवताना 1 टेबलस्पून त्यामध्ये तूप किंवा दूध घालू शकता आणि बघू शकता अशा पद्धतीचं तुमचं हे पीठ जे आहे तयार झालं पाहिजे. घट्टसरच असलं पाहिजे पण त्याचबरोबर ते मऊ देखील असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शंकरपाळीसाठी जी चपाती लाटायची आहे ती अगदी सहजरित्या लाटता आली पाहिजे, ती चिरली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं पीठ असलं पाहिजे. पिठाचा गोळा आता मी इथे तयार करून घेतलेला आहे. बघू शकता घट्टसरच पीठ आहे. तर आता पीठ कसं चेक करायचं परफेक्ट आपलं झालंय की नाही, तर थोडंसं पीठ घ्यायचं, हातावर त्याला गोल फिरवून त्याची गोळा तयार करून घ्यायचा, पारी बनवायची. ते कडेला जास्त चिरत नाही, याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता लगेचच याची शंकरपाळी तयार करायला घ्यायची आहे. तर मिक्सरला फिरवल्याने ना ही शंकरपाळी अतिशय खुसखुशीत तयार होतात. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा आणि यामुळे तुमची शंकरपाळी अगदी एक नंबर चवीची तयार होणार आहेत. लगेचच पीठ तयार झालं की छोटे छोटे पिठाचे गोळे घेऊन किंवा मोठे पिठाचे गोळे घेऊन मोठी अशी चपाती लाटून घ्यायची. चपातीची जाडी साधारण 1/4 इंच असली पाहिजे. शंकरपाळी थोडी जाड बनवायची, जेणेकरून मग ती तळल्यानंतर अजून छान फुगतात आणि खुसखुशीत होतात. चपाती लाटून घेतल्यानंतर कडा व्यवस्थित येत नाहीत, त्यामुळे त्या कट करायच्या. चौकोनी आकार इथे तयार करून घ्यायचा आणि आवडीच्या आकारानुसार छोट्या मोठ्या आकारामध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. मी इथे चौकोनी आकाराच्या बनवत आहे, तुम्हाला डायमंड शेपच्या बनवायच्या असतील तशा देखील तुम्ही बनवू शकता. तर पीठ जास्त असं चोपडं वगैरे करण्याची गरज नाहीये, थोडं या पिठाला लेयर्स सुटलेल्या असतात तसंच ते राहू द्यायचं आहे. त्यामुळे छान अशा लेयर्स असलेल्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही या पिठाच्या घड्या घालून चपाती बनवून देखील शंकरपाळ्या करू शकता, जेणेकरून मग अजून लेयर्सच्या तुमच्या शंकरपाळ्या तयार होतील. मी इथे अगदी झटपट होणाऱ्या पिठाचा गोळा घेतला, लाटला आणि शंकरपाळ्या कट केल्या. अशा सोप्या केलेल्या आहेत, तरी देखील छान लेयर त्यामध्ये सुटल्या जातात. तर बघू शकता 1/4 इंच जाडीची शंकरपाळी बनवली.
एकाच वेळी सगळी शंकरपाळी मी तयार करून घेतलेली आहे आणि कलथ्याच्या सहाय्याने ती ताटामध्ये टाकायची आहेत. अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत किंवा ही चपाती लाटण्यासाठी देखील आपल्याला तेलाचा, तुपाचा किंवा पिठाचा वापर करावा लागत नाही. सगळी शंकरपाळी तयार करून झाली. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालं पाहिजे. अगदी मध्यम आचेवर 3-4 मिनिटं तेल गरम करून घ्यायचं. पिठाचा छोटा गोळा टाकून अगदी तो तेलामध्ये चांगल्या पद्धतीने तळल्या जात आहे. लगेचच त्याचा रंग लाल होत नाहीये, हलके हलके बुडबुडे येतात. असं समजलं की तेल मध्यम स्वरूपाचं गरम आहे. लगेचच अशा तेलामध्ये कलथ्याच्या सहाय्याने शंकरपाळ्या उचलायच्यात आणि तेलामध्ये सोडायच्या आहेत. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या शंकरपाळ्या तेलात सोडायच्या आहेत. 1 मिनिटं त्याला हलवायचं नाहीये. 1 मिनिटानंतर चमच्याच्या सहाय्याने तळापासून शंकरपाळ्या हलवायच्या आहेत आणि मस्त हलक्या बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण 1 वाटी रवा आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलंय ना, त्यामुळे अगदी रंग छान येतो, जास्त डार्क रंग येत नाही. आता शंकरपाळी जी आहे ना मध्यम आचेवर तळायची, पण जर तुम्ही गॅसची मोठी शेगडी वापरत असाल तेव्हा गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि मध्यम आचेची शेगडी वापरत असाल ना, जी छोटी असते त्यावेळी तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवू शकता. आणि शंकरपाळीची एक बॅच तळायला साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात. हलक्या बदामी रंगावर शंकरपाळी तळून घ्यायची आहे. बघू शकता अतिशय कमी तेलकट ही शंकरपाळी तयार होतात. जेव्हा तुम्ही तेलाचं तापमान किंवा गॅसची फ्लेम व्यवस्थित ठेवली नाही तेव्हा शंकरपाळी तेलकट होऊ शकतात. म्हणजे गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवली तेव्हा शंकरपाळी तेलकट होऊ शकतात आणि मोठ्या आचेवर ठेवली ना गॅसची फ्लेम की शंकरपाळी लवकर लाल होतात आणि आपल्याला वाटतं की झाली, पण ती आतून कच्चीच असतात. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळी तळून घ्या, अजिबात तेलकट होत नाहीत. सुरुवातीला चाळणीमध्ये काढा, त्यानंतर कागदावर ठेवा आणि पूर्णपणे थंड झाल्यावर एअरटाईट डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पन्नीमध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून अगदी शेवटपर्यंत छान खुसखुशीत राहतात. बघू शकता अगदी सुरेख रंग आलेला आहे शंकरपाळीला आणि मैद्याच्या शंकरपाळीपेक्षाही चवीला भारी ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार झालेली आहे. जो आपण रवा दुधामध्ये मिक्स करून घालतो ना, त्यामुळे ही शंकरपाळी छान अजून खुसखुशीत होतात. त्याचबरोबर मिक्सरला पीठ फिरवून घेतल्यामुळे देखील पीठ छान खुसखुशीत तयार होतं आणि शंकरपाळी ही खुसखुशीतच तयार होते. मस्त लेअर सुटलेली आहे शंकरपाळीला, तुम्हाला दिसतच असेल. तर अशी ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी या Diwali मध्ये तुम्ही नक्की करून पहा. वाटीचं प्रमाण इथे मी घेतलंय, तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही एखादं मोठं भांडं घ्या, त्याचं माप ठरवा आणि त्याच भांड्यानुसार सगळं माप घ्या, जेणेकरून अगदी जास्त प्रमाणात तुमच्या शंकरपाळ्या तयार होतील. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.